शेतकरी बांधवांनो, एक महत्त्वाची अपडेट आहे. पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी या दोन्ही योजनांचे पुढचे हप्ते कधी येणार यावरच सगळ्यांची नजर आहे ना? तर सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार दोन्ही योजनांमधून मिळणारे एकूण 4000 म्हणजे पीएम किसानचे 2000 आणि नमो शेतकरीचे 2000 December 2025च्या शेवटच्या आठवड्यात किंवा January 2026च्या पहिल्या आठवड्यात तुमच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. कारण पीएम किसानचा मागचा 20वा हप्ता 2 ऑगस्टला आला होता. 4 महिन्यांनी हप्ता मिळतो, त्यामुळे 21वा हप्ता डिसेंबरच्या शेवटी अपेक्षित आहे. त्याच्यावरच Namo Shetkari Yojana जोडलेली आहे. केंद्र सरकारचा हप्ता आल्यावर राज्य सरकार GR काढतं आणि साधारण 7 ते 8 दिवसात नमो शेतकरीचा हप्ता जमा होतो. त्यामुळे तुम्ही वाट बघा, लवकरच तुमचा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी त्याचं काय महाराष्ट्राला फॉलो करा आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.